एफजे ग्रुप जुना बाजार व फैजान जहागीरदार फ्रेंड सर्कलच्या वतीनं मोहम्मद पैगंबर यांची जयंती सामाजिक उपक्रमाने साजरी करण्यात आली. जगाला समानता, एकेश्वरवाद, नैतिकता व शांतीचा संदेश देणारे मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त एफजे ग्रुप जुना बाजार व फैजान जहागीरदार फ्रेंड सर्कलच्या वतीनं परिसरातील नागरिकांकरता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाच्या उद्घाटनाप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यासह माजी नगरसेवक बाळासाहेब बुराटे, संभाजीराजे कदम, दत्ता कावरे, साहेबान जहागीरदार, फैजान जहागीरदार यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त एफजे ग्रुप जुना बाजार व फैजान जहागीरदार फ्रेंड सर्कलच्या वतीनं राबवण्यात आलेल्या या सामाजिक उपक्रमाचं कौतुक करत उपस्थित मान्यवरांनी समाज बांधवांना पैगंबर जयंतीच्या शुभेच्छा व्यक्त केल्या.
आज ईद ए मिलादच्या अनुषंगाने जो या पवित्र सणानिमित्त जो भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे, त्या त्या ठिकाणी एफजे ग्रुप कडून आज पोलीस अधिकाऱ्यांना आमंत्रित करण्यात आलं. या प्रसंगी मी सर्व मुस्लिम समाजातील लोकांना, युवकांना ईद ए मिलाद निमित्त खूप खूप शुभेच्छा पोलीस दलाकडून देतो व हा सण उत्साहात, त्याचबरोबर उद्याचं गणपती विसर्जन देखील या शहरातील सर्व नागरिकांचं उत्साहात आणि शांततेत पार पडावं ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्व बांधवांना मोहम्मद पैगंबर जयंतीच्या शुभेच्छा देतो. आज एफजे ग्रुपच्या वतीने जुना बाजार या ठिकाणी जो जेवणाचा महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो की त्यांनी बाकीच्या कुठल्याही गोष्टींना फाटा देऊन त्यांनी या ठिकाणी जो दरवर्षीप्रमाणे जेवणाचा कार्यक्रम आणि मोठ्या प्रमाणात महाप्रसाद या ठिकाणी ठेवलेला आहे, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या काळातही असे चांगले उपक्रम राबवावे असे शुभेच्छा देतो.
आज पैगंबर जयंतीनिमित्त एफजे ग्रुप जुना बाजार यांच्या वतीने भंडाऱ्याचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. विशेषतः हे भंडारा आपण बघू शकतो, पलीकडच्या बाजूला अनेक गणेश मंडळ देखील आहे आणि येणाऱ्या गणेश सणामध्ये येणाऱ्या गणेश भक्तांसाठी, त्याचप्रमाणे ईद मिलन या कार्यक्रमासाठी दोन्ही हिंदू मुस्लिम समाजासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भंडाऱ्याचं आयोजन एफजे ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं होतं. ॲडिशनल पोलीस SP साहेब यांच्या हस्ते भंडाऱ्याचं उद्घाटन झालं. या भागातले पोलीस निरीक्षक प्रताप दराडे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे या भागातले युवक असेल, नगरसेवक मंडळी असेल, राजकीय मंडळी असेल, सर्वांचा सहभाग व सर्वांची उपस्थिती या ठिकाणी होती. सर्वात प्रथम मी एफजे ग्रुप यांना मनापासून त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. अतिशय चांगल्या प्रकारचं काम, एक चांगला संदेश समाजामध्ये गेला पाहिजे.
माणुसकी टिकली पाहिजे, माणसं एकमेकांशी जोडले गेले पाहिजे, असाच प्रयत्न आपल्या ग्रुपच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी करण्यात येतो. म्हणून सर्वात प्रथम आपले मी आभार मानतो. या ठिकाणी पैगंबर जयंती म्हणजे पैगंबर म्हणजे या जगाला शांतीचा संदेश देणारे, एकोपाचा संदेश देणारे पैगंबर आणि त्यांचेच जयंतीनिमित्त एकदम योग्य आणि उचित कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतल्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो.
तर मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या महाप्रसाद कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी बाबासाहेब जागीरदार, जावेद खान, फारुख बागवान, तौसिफ बागवान, आरफात जागीरदार, फैसल बागवान, रोहन गोंते, जुबेर शेख, जाहिद शेख, अयान खान, अब्रार सय्यद, झैदी तांबोळी यांनी परिश्रम घेतला.